मग याला चिकन कमी गेलाय मग या.
तुम्ही तीन तीन चार चार पानं कशाला घेतली?
मी काय म्हणतो?
सुप्रभात मंडळी, Kokani lifestyle YouTube चॅनलमध्ये मी अमित तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, वाडीपूजा झाली आणि आज आहे आमच्या वाडीचं जेवण. अख्ख्या वाडीतले लोक जे आहेत ना एकत्र येऊन जेवण बनवतात आणि खातात. मला वाटतं 40 किलो चिकन आहे. सो मित्रांनो, एकत्र येऊन जे जेवण बनवतात ना त्याची टेस्ट एवढी भारी असते, खूपच जेवण खूप छान लागतं आणि सगळ्यांसोबत खायला तर खूप मजा येते. सो आजचा ब्लॉग ना खूप मजेशीर असणार आहे.
कोंबड्या कापायचा बोल.
वा, कोंबड्या कापणार, चिकन बनवणारा माणूस तुम्हाला दिसतोय की नाही माहीत ना. हा बघा आपले आमचे बंधू रमेश दादा. ए, चिकन कुठे कापतायत?
चिकन आता मला नाही माहित, नदीवर गेलास तू.
होय ना?
नदीवर.
तू येतोय?
काय?
तुझ्याकडे बनवायचं कॉन्ट्रॅक्ट आहे ना?
उद्या आजचाच आहे.
हा
आजचा आहे.
होय होय, चालेल.
चिकन बनवायचा.
चला आपण डायरेक्ट नदीवर जाऊया आणि 40 कोंबड्या कापायच्यात. नदीवरती ते सगळा प्रोग्राम सुरू आहे. मित्रांनो, नदीवरती आलोय.
काय बोलतो?
कोंबड्या कापायच्यात, वाडी जेवण आहे. आणि पाहू शकता हे आमचे राकेशजी, अजिंक्य, बाकीचे पोरं खाली गेलेत. चला आपण जाऊया खाली. मित्रांनो, आपण आहे ना नदीच्या ठिकाणी आलोय. ही पहा आपली नदी. उन्हाळा असल्यामुळे ना मित्रांनो आटलोय. मित्रांनो, पावसाळ्यामध्ये हा जो समोरचा सीन आहे ना एवढा भारी दिसतो. वरची बाजू मित्रांनो, वरून पाणी येतं असं आणि इकडे खालती जातं. मित्रांनो, कोंबड्या घेऊन आलेत बघा. हे आमचे राकेशजी.
बघा कोंबड्या.
हे बघा.
मित्रांनो, 40 किलो चिकन आहे आणि आता खूप मजा येणार कापायला.
अरे कॅन्सल करा. अरे नाही बॉल.
हे बारीक कसा करा मॅगी सारखा.
तीन तीन तीन.
बस झाला, बस झाला, बस झाला.
आणखी एक. याच्यात कुठल्या बी टाक. तीन तीन.
तिघांचा?
आता जातो.
आम्ही त्यांना देणार नाही, पहिला सांगतोय.
कोण येणार नाही.
आता नाहीसा हो इथून.
मला बॉटल भेटली म्हणा. सार नाही त्याला.
आता नाहीसा हो.
नाही, अर्धीच वाटी. बघूया नंतर पण डबल डबल देऊ.
ए, भगवान आलो तर मला बोल.
नाही.
नाही, संपला आता.
अजिबात नाही.
चालणार आता मी जातो मी.
आता वैभव आला बघ.
हे राख्याचं घेतला का?
तो मेला काम करायला आला नाही इकडे.
राख्याचं घेतला का?
तो घेऊन गेला ना तिघांचा, तिघांचा कोणता घेऊन गेला? तिघांचा घेऊन गेला ना कोणाचा तरी.
अजय राख्याने तो.
हा, तिघांचा घेऊन गेला तो.
आला वाटतं. बाजूला जरा सारवाल्याला सार देतो. आगे.
मित्रांनो, छोटीशी पार्टीसुद्धा झाली आणि चिकन बारीक करून झालं आणि आत्ता वाडीमध्ये चाललो. संध्याकाळी वाडी जेवण आहे. दरवर्षी म्हणजे जेव्हा वाडी पूजा होते ना, त्याच्या दुसऱ्या दिवशी वाडी जेवण असतं. सगळे लोक एकत्र येऊन जेवतात, मजा असते. आणि आत्ता नदीवर सगळ्या पोरांनी खूप मजा केली, एन्जॉय केली. तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करतो आहे. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट्स करून. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे सगळ्यात पहिले तुम्हाला मिळून जाईल. भेटू नव्या व्हिडिओमध्ये, तिथपर्यंत पाहत राहा Kokani lifestyle. Thank you.